रोहा शहरात उभारण्यात आलेल्या डॉक्टर सी डी देशमुख सभागृहाचं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे आणि भरत जाधव यांची यावेळी विशेष उपस्थिती लाभली. रायगड जिल्ह्यातल्या तरुणांसाठी ही नवीन पर्वणी असणार आहे, कारण या नाट्यगृहातून कलाकारांना त्यांची कला सादर करण्यासाठी वाव मिळणार आहे.
आम्ही सर्वांनी मिळून आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही. आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे, राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे. आता हा निर्णय झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे मत वेगवेगळे प्रत्येकाला संविधानाने, लोकशाहीने आणि घटनेने बोलण्याचा अधिकार दिलेला आहे.
चला केस येतो. थोडा पुढं घ्या, पुढं घ्या, थोडा पुढं घ्या,
परंतु आमचा एकच प्रयत्न आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जातीय समता राहावा, सगळ्यांना त्यांना त्यांचा न्याय त्या ठिकाणी मिळावा आणि तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा आणि महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असणाऱ्या आमच्या सर्व प्रमुखांचा आहे.
थोडा थोडा विनायक बूम.
दादा, कुर्डुवाडी मुरुम प्रकरण जे आहे त्यात अजितदादांवरती गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केलेली आहे.
हो, केस केस केस.
आणि
जे काही नियमाने असेल ते करा.
अजितदादा रॉबिनहुड सारखी भूमिका बजावतात असं सदाभाऊ खोत म्हणाले.
हे बघा, ज्यांना कुणाला मी सांगितलं ना, त्या तू पण आणखीन काहीतरी नाव देऊ शकतो. तुला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं ते केलेलं आहे आणि मला जे सांगायचं ते सांगितलेलं आहे. मला आता त्या विषयावर कुठली गोष्ट बोलायची नाही. कायद्याने नियमाने ज्या गोष्टी करायच्या असतील त्या करायला प्रत्येक आहे.
आजच्या उपराष्ट्रपती पदाच्या शपथविधीला अजितदादा उपस्थित नव्हते, त्याबद्दल?
थोडा वर पकडा,
माझा त्या संदर्भामध्ये मी तटकरे साहेबांनी, आमचे जे खासदार आहेत त्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
इकडे घ्या ना, थोडा थोडा तुम्ही वर पकडा आपले.
प्रफुल्लभाई असतील, सुनेत्रा पवार असतील, तटकरे साहेब असतील, नितीन पाटील असतील, स्वतः उपराष्ट्रपती त्यांच्या जे घर त्यांना मिळतं दिल्लीला, ते मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटणार आहे, शुभेच्छा देणार आहे. ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी झाल्यानंतर आपल्यालाही माहिती आहे की परवा दिवशी माझी तब्येत बरी नव्हती, पण पूर्ण दिवस विश्रांती घेतली. काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या मिटिंग उरकल्या आणि आज इकडं या सभागृहाचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमाला आले.
तर संजय राऊत म्हणाले की अजित पवार उचापत्या एवढ्या करतात, त्यांना अज्ञातवासात जावं लागलं.
कशाबद्दल?
अज्ञातवासामध्ये अजित पवार जावं लागलं.
मी अज्ञातवासात कधीच जात नाही. मी आपल्याला सांगू कुठल्या डॉक्टरच्या माझ्या मला ट्रीटमेंट होती ते त्यांचं नाव घेतलं, डॉक्टर कपूर, त्यांना विचारा काय आहे. तुम्ही पत्रकार मित्रांनो, एक तर मी जास्त तुमच्याशी बोलत आणि तुम्ही असले काही विषय काढताय, हे विषय आपल्या राज्याच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. आणि आज एवढं चांगलं रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेलं आहे, स्वतः सीडींच्या नावाने झालेलं आहे. खूप वर्ष हे काम रेंगाळलेलं होतं, मध्ये झालं, परंतु त्याला काही वेगवेगळ्या अडचणी आल्या. त्याच्यामध्ये बिल्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट तटकरे साहेबांनी केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवच उभं करणं गरजेचं होतं. नाट्यरसिकांच्या करता एवढं सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत, ते उभं करणाऱ्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्यरसिकांना एक पर्वणी ह्या निमित्तानं मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत. मी जे काही महत्वाच्या बाबी असतील त्या विचारात त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे, परंतु कोणतरी अमुक असं काहीतरी बोलला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? जो बोलला त्या प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार आहे. आता मध्ये तुम्ही दोन भाऊ एकत्र भेटले, त्याच दाखवत बसल्या बातम्या, कारण ते त्यांचे ब्लड रिलेशन आहे, ते भेटणार, त्याच्यामध्ये फार तुम्ही त्याला वेगळं स्वरूप देण्याचं कारण काय? प्रत्येकाचा तो घरगुती प्रश्न आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. कोण जर एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्यायच्या, आपला पुढे जायचं.
दादा, मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्याची भूमिका सुरू आहे, काय सांगाल दादा?
नाही, त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही अशा पद्धतीनं आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच रस्त्याने सरकारने जायचं ठरवलेलं आहे.
दादा आणि तटकरे साहेबांना
त्याच्यामुळं कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही ही काळजी सरकार घेत आहे आणि घेणार.
दादा आणि तटकरे साहेबांनी प्रश्न आहे की मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलं की या सभागृहा संदर्भात रोहा मुख्याधिकारी यांचा हक्कभंग प्रस्ताव
होता त्याविषयी काय फारसा महत्वाचं नाही.
नाही, कशाबद्दल आणणार?
त्यांचं नाव पत्रिकेमध्ये नव्हतं म्हणून.
त्यांचं नाव नाही पत्रिकेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आता मी त्याच्यावरती नंतर बोललो.
त्या संदर्भामध्ये आम्ही आज एक चांगली सुरुवात तिथे झालेली आहे.
आजचा दिवस चांगला आहे, आजचा दिवस खूप चांगला आहे.
माझी सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती की मी सुरुवातीला सांगितलं, प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे.
थांबा ना, हलू नका, वायर घेऊ दे आपल्याला.
हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने घटनेने आपल्याला सांगितलेलं आहे, तसं आपण सगळे वागूया. धन्यवाद.
धन्यवाद.